आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. ओला उबेर चालकांच्या मागण्यांकडे गेल्या दोन महिन्यांपासून प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने चालकांनी आझाद मैदान येथे आंदोलन सुरू ठेवले होते. अखेर आज ओला उबेर कंपनी व प्रशासनाने या मागणीच्या संदर्भात मीटिंग करू असे आश्वासन दिले. काही दिवसात आयुक्त, ओला उबेर कंपनीचे प्रतिनिधी व चालक यांच्यात बैठक होणार आहे. यामुळे चालकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे दिसते. या पार्श्वभूमीवर तलोजा परिसरातील समाजसेविका दीक्षा जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयात विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ओला उबेर चालकांचे नेतृत्व करणारे महाराष्ट्र कामगार सभेचे अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर उपस्थित होते. त्यांनी चालकांच्या मागण्या आणि वास्तव परिस्थिती समजून घेत प्रशासनापुढे ठामपणे मांडण्याचे आश्वासन दिले. तसेच प्रशासन सध्या ज्या मागण्या मान्य करत आहे त्या स्वीकाराव्यात, उर्वरित मागण्या टप्प्याटप्प्याने मांडू असे आवाहन त्यांनी केले. बैठकीस मोठ्या संख्येने ओला उबेर चालक उपस्थित होते. समाजसेवक दिलीप जाधव यांनी देखील यावेळी हजेरी लावली. बैठकीच्या दरम्यान चालकांच्या चेहऱ्यावर प्रशासनाच्या भूमिकेमुळे समाधान दिसून येत होते. चालकांचे प्रशासन आणि ओला उबेर काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागले आहे. तरीही प्रशासनाने आमच्या सर्व मागण्या मान्य केल्या नाहीत तर मोठे आंदोलन उभारू असा इशारा चालकांनी यावेळी दिला.
नमस्कार, मी अक्षय, आदर्श न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण तलोजा आहोत, समाजसेविका दीक्षा जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालय ठिकाणी. या ओला उबेरचे काही ड्रायव्हर चालक या ठिकाणी उ- उपस्थित आहेत. यांची आज मीटिंग देखील संपन्न झाली. अ, कित्येक दिवसापासून हे आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करत आहे. त्यांच्या विविध मागण्या आहेत. आपल्यासोबत त्यांचे नेतृत्व करणारे क्षीरसागर सर आहेत. सर, आझाद मैदान या ठिकाणी तुम्ही अ, ओला उबेरच्या मागणीसाठी अ, आंदोलन करतात. काय मागणी आहे आणि आज कशा संदर्भात मीटिंग आयोजित करण्यात आली?
गेल्या दहा वर्षांपासून ओला उबेर सारख्या कंपन्या या राज्यामध्ये व्यवसाय करतात. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लायसन्स नाहीये, कुठल्याही प्रकारचे नियम ते शासनाचे पाळत नाहीये. राज्यामध्ये आज ओला सारख्या कंपन्यांवरती काम करणारे रिक्षा आणि कॅब ड्रायव्हर बघितले तर अठरा लाख व्यावसायिक त्या या इकोसिस्टीमवर अवलंबून आहेत. आमचं असं म्हणणं आहे की राज्याचे परिवहन आयुक्त असतील किंवा परिवहन मंत्री असतील, त्यांनी या कंपन्यांना कायद्याच्या कक्षेमध्ये आणलं पाहिजे. त्याची सुरुवात जे रेट्स या लोकांना मिळतात त्या रेट्सनी ती सुरुवात झाली. तुम्ही बघितलं असेल की ज्या ऑटो रिक्षा आहेत त्या ऑटो रिक्षाला मीटर्स आहेत, मीटरनुसार त्यांना पैसे मिळतात. पण आज कॅब ड्रायव्हर जेव्हा घरातनं बाहेर पडतो तेव्हा त्याला माहित नसतं की आपल्याला काय रेटवरती काम करायचं आहे. असा कुठलाही व्यवसाय नाहीये, त्या व्यवसायातल्या लोकांना माहित नाही की आपण आज जे श्रम देणार त्या श्रमाचा मोबदला काय असणार आहे. कंपन्यांच्या मनाला येईल तो मोबदला यांना मिळेल. त्यामुळं यांची अवस्था गुलामांसारखी झाली आहे. गुलामगिरीतनं बाहेर काढण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. गेल्या अनेक अनेक वर्षांपासून आम्ही हा मुद्दा वेगवेगळ्या प्रकारे हाताळतो. इतके दिवस आम्ही ऍप्लिकेशन दिले, निवेदन दिले. आता आम्ही आंदोलनचा आंदोलन आम्ही करतोय, पवित्रा घेतलाय. शासन रिस्पॉन्ड करतोय, कंपन्या पण रिस्पॉन्ड करतोय आणि असे आशा आहे की येत्या काही आठवड्या येत्या काही दिवसांमध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
आज मागणी कशा संदर्भात मीटिंग होती, म्हणजे काय आज साध- प्रशासनानं काय आश्वासन दिलं?
आयुक्तांबरोबर राज्याच्या परिवहन आयुक्तांनी, सहाय्यक आयुक्तांनी कंपन्यांना अनेक वेळा लेखी वॉर्निंग दिलेली आहे की तुम्ही जे जे नियम शासनाने पारित केले ते फॉलो करणं गरजेचं आहे. आज त्यांनी जे जे पत्रव्यवहार गेल्या मागच्या दोन आठवड्यामध्ये कंपन्यांबरोबर केले ते आम्हाला दाखवले आणि त्यातनं जे स्पष्ट दिसलं की शासनाने त्यांना योग्य वेळी योग्य त्या प्रकारे वॉर्निंग दिली आहे. न्यायव्यवस्थेत जर का एखादा विषय टिकवायचा असेल तर ते समोरच्या पार्टीला तेवढा रिझनेबल टाइम देणं गरजेचं असतं. तो टाइम आम्ही पण संघटना म्हणून आम्ही समजूतदारपणे तेवढ्या दिवस आम्ही शांतीत ठेवली की त्यांना रिझनेबल टाइम दिलाय की जो निर्णय शासनाचा आहे तो त्यांनी एन्फोर्स करावा, एक्झिक्यूट करावा म्हणून. सोळा सिक्स्टीनला या वीकच्या सोळाला पुन्हा त्यांनी मीटिंग आयोजित केली आहे आणि कंपन्यांना पण बोलवलं आहे, आम्हाला पण बोलवलं आहे आणि त्या संयुक्त मीटिंगमध्ये रेट्स फायनल होतील आणि त्या दिवसापासूनच त्या ॲपवरती दिसतील असं आम्हाला सहाय्यक आयुक्तां आयुक्तांनी सांगितलं. आम्ही आशा करतो की सोळाला ते रेट्स दिसतील ॲप्सवरती, ज्याची आम्ही मागणी करतोय. नाही दिसलं तर आम्ही अठरा तारखेपासून पुन्हा आंदोलन करू.
हा, म्हणजे आता सध्याचा रेट किती आहे आणि तुमची मागणी कशा कशा प्रकारची आहे?
काही दिवसांपूर्वी आठ नऊ रुपयाचा रेट या कॅब चालकांना मिळत होता. सध्या तो बारा तेरा रुपये चौदा रुपयापर्यंत आलेला आहे. आमचं म्हणणं आहे की हा रेट बत्तीस रुपयाचा असला पाहिजे आणि तो रेट असेल तर आम्हाला व्यवसाय करणं शक्य होईल. शासनाचे जे वेगवेगळे आतापर्यंत समित्या आहेत त्यांनी सुद्धा हे रेट्स काढलेले आहेत आणि जे आम्ही रेट्स मागतो ते त्या समित्यांच्या जे काही इन्फॉर्मेशन त्या त्यावर अवलंबून आहेत. तर आम्ही जे मागतो ते शासकीय रेटच आहे. बत्तीस रुपयाचा रेट ड्रायव्हर्सला मिळाला तर ड्रायव्हर लोकांचं घर चालू शकेल.
हा, सगळ्या गोष्टीचे वाढ झालेले आहेत, वातावरण इंधन वाढ झालेली आहे, म- म- महागाई झालेली आहे, पण यांच्या ब- जो मुद्दल जो रेट होता त्या रेटमध्ये वाढ झालेली नाहीये. आ, मग हे प्रशासन हे जाणून बुजून करते का काय आहे याच्या पार्श्वभूमी काय?
तुम्ही नेपाळमध्ये बघितलं की या ज्या कंपन्या आहेत, ज्या घोस्ट कंपन्या असतात, ज्यांचे ऑफिसेस नसतात, पण त्यांच्या जनमानसांवरती एवढा पगडा असतो की त्यामुळे अख्खा देशाची सत्ता उलथून टाकण्याची ताकद या कंपन्यांमध्ये आहे, या आय टीच्या दुनियेमध्ये, या सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये. त्याच प्रकारचे दादागिरी, गुंडागर्दी ओला, उबेर, रॅपिडो सारख्या कंपन्या आता आपल्या देशात करतायत. त्यांनी जो रीच लोकांपर्यंत मिळवला किंवा त्यांच्याकडे जे डाउनलोड्स आहेत कोट्यवधी नागरिकांचे, त्या डाउनलोडच्या माध्यमातून ते गव्हर्नमेंट्सला ब्लॅकमेल करतात आणि काही अधिकाऱ्यांना विकत घेतात. त्या त्या माध्यमातून सामान्य लोकांची पिळवणूक करतात. पिळवणूक फक्त ड्रायव्हर्सचीच नाही तर पिळवणूक नागरिकांची पण होते. अनेक वेळा नागरिकांना जेव्हा गरज असते, जेव्हा पाऊस पडतो, जेव्हा ऑफिस टायमिंग असतं, तेव्हा कंपन्या आवाजा सव्वा रेट लावतात आणि खूप मोठ्या प्रमाणात प्रॉफिट कमवतात. तर या सगळ्याचा एकत्रित इफेक्ट म्हणून या कंपन्यांची दादागिरी, गुंडागर्दी इतके वर्ष चालू होते, ते आता आम्ही पुढे चालून देणार नाही.
आता जो तुम्ही रेट वाढीव मागताय तो प- जा- नागरिक असते जे ओलामध्ये तुमचे सा- हे प्रवास करतात, अशांना तो मा- तुम्ही बातचीत केली त्यांना मान्य आहे का? ते काय उत्तर देतात त्याच्यावर?
आम्ही ओनली मीटर नावाची मोहीम ऑलरेडी राबवतोय. जवळपास सहा महिन्यापासून आम्ही नागरिकांना आवाहन करतो की जो गव्हर्नमेंट मीटर रेट आहे तो आम्हाला रेट द्या. हा जो क्लास आहे, जो कॅब्समध्ये बसतो ओला उबरच्या माध्यमातून, तो अप्पर मिडल क्लास आहे. त्यासाठी शंभर दोनशे रुपये काय फार मोठी गोष्ट नसते. शंभर दोनशे रुपये टीप देणारा हा क्लास आहे. त्याला फक्त जेव्हा गरज आहे तेव्हा त्याला व्हेकल अवेलेबल हवी असते. नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला रेट द्यायला काहीच हरकत नाहीये, फक्त ते रेट ॲपवर दिसले तर आम्हाला पण कुठली शंका राहणार नाही आणि आम्हाला कंपन्यांना बिल रेज करता येईल. शक्यतो I T मधले लोक वगैरे हे रेट्स या या कॅब्स वापरतात. तर नागरिकांना काहीच इश्यू नाहीये, फक्त या कंपन्यांना त्यांचं प्रॉफिट खूप थिक ठेवायचं म्हणून ते सरकारचं ऐकायला तयार नाही.
तर तुम्ही देखील या त्या आंदोलनामध्ये, मीटिंगमध्ये सहभागी झाले, काय मागणी आहे, काय कशासाठी आंदोलन?
अ, सर, आमची गेली मागणी दीड महिना आंदोलन चालू आहे. आमची मागणी एवढीच आहे की सरकारने जे आम्हाला रेट दिलेत ते रेट आम्हाला ॲपमध्ये मिळालं पाहिजे. आणि आमची आता ड्रायव्हर लोकांची फार बिकट परिस्थिती होत चालली आहे की आणि हे कंपनी रेट न दिल्यामुळं अ, आता आम्हाला गाड्यांचे हप्ते भरणे बे- अ, बेकार होत चालले, भरू शकत नाही आणि मुलं माझं शिक्षण करू शकत नाही. बऱ्याचशा गोष्टीला आम्हाला आता सामोरे जायला लागले. तरी सरकारला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर हे आमचे जे तुमचे जे गव्हर्नमेंटचे रेट आहेत ते ॲपमध्ये दाखवावेत आणि कंपनीला तसे आदेश द्यावेत, जेणेकरून आमची पिळवणूक थांबेल.
क्षीरसागर साहेबांनी सांगितलं की प्रशासनाने किंवा आयुक्तांनी आमच्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही मोठं आंदोलन करू. त्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभाग होणार?
हो, मी आता आमरण उपोषणाला बसण्याची तयारी सरांना दाखवली आहे, कारण मला दुसरा पर्याय राहिलेला नाही. माझी फार बिकट परिस्थिती होत चालली आणि माझे जे दोन दोन अडीच लाख जे ड्रायव्हर बंधू आहेत त्यांच्या वतीने मी आमरण उपोषणासाठी बसणार आहे आझाद मैदानला सोळा तारखेनंतर.
त्यासोबतच आण- त्यासोबत आणखी एक चालक आहे, सर तुमच्याकडे येतो. आज तळोजा या विभागामध्ये मीटिंग आयोजित करण्यात आली, काय पार्श्वभूमी आहे, काय सांगा?
आपल्या ड्रायव्हर भावांपर्यंत आपल्या ड्रायव्हर भावांपर्यंत काही विषय मीटर रेटचा किंवा जे आता चालू आहे त्या घडामोडी चालू घडामोडी कराव्यात यासाठी आज आपण एक बैठक घेतली होती. ती बैठक आता पार पडलेली आहे. त्याच्यात काही लोकांच्या शंका मीटर रेट बाबतीत, आयुक्तांचे आपण जे आंदोलन केलेलं आहे आझाद मैदानला, ते आंदोलन कुठपर्यंत आले, रेट वाढलेत की नाही, या खूप साऱ्या शंका होत्या ड्रायव्हरांमध्ये की आता त्याचं थोडंसं निरासन झालेलं आहे. त्याच्यामुळे काही ग- गोष्टी आहेत त्या पारदर्शक आमचे डॉक्टर साहेब करत आहेत. कोणी खचून जाऊ नका, रेट आपले वाढणार आहेत. थोडा वेळ लागतो, दहा वर्षाची जी आपण घाण होती ती साफ करायला थोडा वेळ जातोय.
तर तो तुमच्या तुमच्याकडे येतो. आपल्या ऑफिसमध्ये किंवा आपल्या कार्यालयाच्या या ठिकाणी ओला उबेरचे ड्रायव्हर उपस्थित आहेत. आपल्याकडे त्यांनी एक आशाच्या ह्याच्याकडे बघता, आशा काहीतरी न्याय मिळेल, आपल्याला सपोर्ट करतील. आपण या यांना कशा प्रकारचा न्याय देताल आणि कशा कशा प्रकारचा पाठिंबा असणार?
आता जे इथं उभे आहेत सर्व, हे आपले बंधूच आहेत, ते सर्व आपले मित्रपरिवार आहेत, इकडे थोडे मंडळी आहेत. आणि आपण गेल बघतोय गेल्या दीड दोन महिने झाले एक कंटिन्यू आझाद मैदानावर उपोषण करतायत, आंदोलन करतायत. पण आता प्रशासनाने आधी एक महिना झाला काही लक्ष दिलं नाही, पण आता प्रशासन पण त्याच्यावर आता सक्रिय झालं, प्रतिसाद भेटतोय. आणि अं, एवढे महागाई वाढले की यांना आता जर ओला उबेरचा चालक जर बघितलं तर त्यांना घरी काही कुठलं म्हणजे जवळपास घर पण चालत नाही त्या पैशामधून, मेंटेनन्स झालं गाडीचं सर्व काढल्यावर. आणि आता हे जे यांचं रेट, प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि रेट वाढवले पाहिजे लोकांना लोक, जेणेकरून यांचं प्रत्येक मा म्हणजे यांचा हक्क जो आहे हक्क भेटलं पाहिजे. तर बोलले, धन्यवाद.
अ, हे होते ओला उबेरचे ड्रायव्हर आणि त्याने त्यांच्यासोबत त्यांचे नेतृत्व करणारे क्षीरसागर देखील. आपली काय प्रतिक्रिया कमेंटद्वारे आवश्यक. कॅमेरामॅन अशोक काम अशोक सह अक्षय कांबळे, तळोजा, नवी मुंबई.